DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
भाजपा प्रणित महाराष्ट्र सरकारच्या गलथान कारभाराला कंटाळून राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं घंटानाद आंदोलन. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस पिंपरी चिंचवड शहराच्या वतीनं आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक पिंपरी या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष श्री सुनील गव्हाण यांच्या मार्गदर्शनानं आणि शहराध्यक्ष राहुल आहेर यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र सरकारच्या विरोधात घंटानाद आंदोलन करण्यात आलं. भाजपा प्रणित महाराष्ट्र सरकारनं राज्यात अक्षरशः शिक्षणाचा खेळ खंडोबा केलाय. सरकारनं 2 वर्षांपासून शिक्षण क्षेत्राशी निगडीत घेतलेले असंख्य निर्णय हे विद्यार्थ्यांच्या शिक्षण घेण्यापासून वंचित ठेवतात. हे सरकार बदलल्याशिवाय विद्यार्थ्यांच्या शिक्षणातील अडचणी संपणार नाहीत, म्हणूनच सरकार बदला, शिक्षण वाचवा घंटानाद आंदोलन करण्यात आलं. पिंपरी चिंचवड शहराच्या शहराध्यक्ष श्री राहुल आहेर यांनी संबोधताना असं म्हणाले, जिल्हा परिषदेच्या शाळेतील आमचा गणवेश आम्हाला द्या, जो तुम्ही विधानसभागृहात क्वालिटी असलेला दाखवला होता. कमी पटसंख्येच्या नावाखाली 14,000 जिल्हा परिषद शाळा बंद केल्या. कंत्राटी शिक्षक भरती, जिल्हा परिषदेतील विद्यार्थ्यांना गणवेश देण्याचं पोकळ आश्वासन, शिक्षकांना 2 वर्षांपासून पगार नाही, तंत्रनिकेतन महाविद्यालयात शिक्षक नेमलेले नाहीत, रोजगार निर्माण देणाऱ्या कंपन्या गुजरात व इतर राज्यात गेल्या, नीट परीक्षातील भ्रष्टाचार, एमफॉर्म विद्यार्थ्यांना मिळणारा स्टायफंड बंद केला, PhD विद्यार्थ्यांची छात्रवृत्ती बंद केली, सरळ सेवा भरती जागा रिक्त ठेवल्या, सरळ सेवा भरती परीक्षा फी वाढवली, अशा अनेक मुद्द्यांच्या विरोधात निषेध नोंदवण्यात आलाय. यावेळी प्रस्तावना भोसरी विधानसभा मुख्य सरचिटणीस चैतन्य बनकर यांनी केलं. प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे पिंपरी चिंचवड मुख्य प्रवक्ते माधव पाटील साहेब, महिला अध्यक्ष सौ ज्योती निंबाळकर, माजी उपमहापौर विश्रांती पाडाळे, OBC sale शहराध्यक्ष श्री भाई विशाल जाधव, भोसरी विधानसभा OBC विभाग अध्यक्ष ज्ञानेश अल्हाट, OBC Bhosari अध्यक्ष संतोष माळी, ग्राहक संरक्षण समिती कार्याध्यक्ष सुशांत खुरासने, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे पदाधिकारी ऋषभ भडाळे, ज्ञानेश्वर पुदाले, वैष्णवी पवार, आर्यन धोत्रे, स्वप्नील खंडागळे, आदित्य सोनवणे, ऋतिक गायकवाड, अभिषेक कांबळे, उमान शेख, संकेत वाघमारे, अरबाज खान, भूषण कुदळे, सूरज आवारे, तुषार गायकवाड, आर्यन गायकवाड, साहिल झुमखरे, संविधान वाघमारे, ऋषिकेश सत्रे आणि इतर सर्व राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.